दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळावी याकरता म्हणून अकलूजच्या मोहिते पाटलांचे प्रयत्न सुरू असल्याचं वृत्त आहे. कालच त्यांची मुंबईमध्ये शरद पवार आणि मोहिते पाटील यांची भेट झाल्याचंही वृत्त आहे. मात्र आज सांगोल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख तसेच प्रवीण गायकवाड यांनी शरद पवार यांची भेट घेतली आणि शेकापचे सांगोला विधानसभेचे मागील निवडणुकीचे उमेदवार डॉक्टर अनिकेत देशमुख यांना माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी केलेली आहे. यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं पत्रकारांशी की मोहिते पाटील आणि शरद पवार यांची भेट झाली आहे की नाही हे मला माहीत नाही, परंतु आम्ही शेकापकरता आग्रही आहोत आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांना या मतदारसंघाची उमेदवारी मिळावी अशी आमची मागणी आहे. शेकापची ताकद सांगोला मतदारसंघासह विविध भागामध्ये आहे आणि उमेदवारी आम्हाला मिळावी. पहा डॉक्टर बाबासाहेब देशमुख काय म्हणाले ते.
अपेक्षित होतं की माढ्याचे महाविकास आघाडीचे उमेदवार डिक्लेअर होतील, पण काल संध्याकाळपर्यंत आम्ही सर्वांनी वाट पाहिली. यादी डिक्लेअर न झाल्यामुळे त्या मतदारसंघामध्ये खूप अस्वस्थता आहे. मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर आणि अनिकेत देशमुख यांच्यासाठी माढा मतदारसंघामध्ये चर्चा चालू आहे. आमची शेतकरी कामगार पक्षाची 1.5 लाख मतं आहेत. शेकापचे खासदार उस्मानाबादमधून, रायगडमधून लोकसभेमध्ये असायचे आणि माढ्यामध्ये आता आम्हाला संधी आहे. त्या कारणाने देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करण्यासाठी आम्ही आलो होतो की शेतकरी कामगार पक्ष डॉक्टर अनिकेत देशमुखांसाठी इच्छुक आहेत माढ्यामधून आणि त्या कारणाने आम्ही पवार साहेबांना भेटलो.
सातत्याने ही एक गोष्ट सांगितली जाते की धनगर समाजाला या मतदारसंघातून नेतृत्व दिलं गेलं पाहिजे. जानकर होते त्या ठिकाणी, नंतर तुमचं नाव प्रामुख्याने त्या ठिकाणी चर्चेला यायला लागलं.
लोकसंख्येवरती काही लोकांची मागणी असेल, पण महाविकास आघाडी ही पुरोगामी विचाराची एक आघाडी आहे. निश्चितपणे पवार साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराला निवडून आणायची जबाबदारी आमची असणार आहे, एवढंच सांगू इच्छितो.
परंतु प्रवीण गायकवाड जे तुमच्या बाजूला उभे आहेत ते देखील, त्यांनी देखील इच्छा व्यक्त केलेली होती की माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळावी.
हे मोठे व्यक्ती आहेत आणि पवार साहेबांनी काय आदेश देतील याच्यावरती पुढचा निर्णय अवलंबून असेल. आम्ही वैयक्तिक शेतकरी कामगार पक्षासाठी आणि अनिकेत देशमुखांसाठी मागणीसाठी या ठिकाणी आलो होतो.
परंतु धैर्यशील मोहिते पाटलांची सातत्याने पवार साहेबांशी भेट होते, त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांना कुठेतरी तिकीट मिळेल आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या संदर्भात तिकीट मिळावी याकरता तिथे माढ्यामध्ये बैठक सुद्धा झालेली आहे.
त्यांची मागणी आहे, पण त्यांची भेट पवार साहेबांसोबत झाली की नाही याबद्दल मला काही माहिती नाही, त्याबद्दल मी बोलू शकणार नाही.